श शरद शरद नावाच्या डाकूला जाऊन भेटलाय. आता शरद नावाच्या डाकूकडे गेल्यानंतर विषय असा आहे की आता याला कुणीच जवळ करणार नाहीये. आता त्याला ते शरद नावाचा डाकू जे म्हणेल, कारण शरद नावाच्या डाकूने याचा असा उदे उदे केलाय. मन्याबाई मन्याबाई मन्याबाई, जिथं डाका पडन तिथं मन्याबाई मुळेच झालंय, मन्याबाई मुळेच झालंय. तुझा तुझा बाजार उठवणार मी, पण तू थांब कायदेशीररित्या बरं का. तुला म्हटलं त्या दिवशीचं वातावरण शांत झालेलं आहे. अरे तुमच्या प्रत्येक चुकांची, जसं हे बघा, ही सत्य परिस्थिती आहे की गुन्हा करणारा गुन्हे करत असतो, चोरी करणारा चोरी करतो, त्याला वाटतं नाही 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 काय होणार आहे, पण त्याच्याकडे त्याची नोंद असते, लक्षात घ्या. त्यामुळं रोहित पवाराच्या आणि शरद पवाराच्या सोशल मीडियाने कितीही मला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, या अशा शेंबड्या बायका कितीही त्यांनी ठेवल्या तरी काही फरक पडणार नाही मला. आणि तुमचा पापाचा घडा भरलेला आहे एवढं लक्षात ठेवा, तो उताना लवकरच होणार आहे. भरलेला आहे तुमच्या पापाचा घडा, तो लवकरच उताना होणार आहे. आणि सर्व काही तयारी झालेली आहे. मी नेहमीच सांगत असते की कळेलच तुम्हाला लवकरच, त्याच पद्धतीत कळेल तुम्हाला लवकरच की काय माझी असणार आहे चाल. चाल नाही म्हणता येणार आहे त्याला, परंतु जे काय या लोकांनी पेरलंय तेच उगवणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, जे पेराल तेच उगवेल, हे अगदी खरं आहे. आणि तुम्ही जे पेरलं ते उगवणार आहे. तर तुम्ही जे काय पेरून ठेवलं ना तेच तुम्हाला मिळणार आहे तुमच्या ताटामध्ये. जे तुम्ही बनवलं तेच तुम्हाला तुमच्या ताटामध्ये तुम्हाला खायला भेटणार आहे. त्या पद्धतीमध्ये मिळणार तुम्हाला. तर आगे आगे देखो होता है क्या. बरं वाटतंय, सत्तर टक्के उघडा पडलाय. म्हणजे जे फोनचं प्रमाण होतं ना मला की पहिलं वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, आता सत्तर टक्के झालेलं आहे की ताई तुम्हाला यश मिळालं, तुमच्या जिद्दीला, तुमच्या सातत्याला सलाम. ही माझी पोचपावती आहे माझ्या कामाची, सर्वसामान्यांच्या भावना. आणि येस, त्या त्यांच्या मनातल्या भावना आहेत ते मी मांडत राहणार. ना काल कुणाच्या बापाला भीत होते, आज ना आज कुणाच्या बापाला भीते, ना उद्या भिणार आहे. माझं जे म्हणणं आहे ते मी मांडत राहणार. जे मुद्दे किंवा जे पॉइंट मला दिसतंय ते मी समाजाच्या निदर्शनात आणून देत राहणार. सो जाता जाता एकच विषय सांगते की या जरांगेचा विषय असं झालेला आहे ना आता की बघा काय होतं, गावात नाही ना, म्हणजे एखादा व्यक्ती असतो की त्याला गावातली लोक नाही का तो चुकीचा असतो, त्याच्यामुळं जो उठून तो त्याला टपली मारत असतो, तो चुकीचा असतो. त्यामुळं मग त्यावेळेला काय होतं माहिती का, म्हणजे त्याने कुठल्या तरी बाईची छेड केलेली असते, त्याने स्वार्थासाठी कुणाचं तरी नुकसान केलेलं असतं, कुणाला तरी फसवलं असतं, कुणाचे तरी चारशे वीसपणा केलेला असतो, कुणाला तरी याच्या फायद्यासाठी याने बरेच असे चुकीचे कामं केलेले असतात. मग या सगळ्यांचा रोष त्याच्यावर म्हणजे ते लोक काढतात आणि त्याला लाथाडून गावाच्या बाहेर काढून देतात. बघा, हे उदाहरण फार महत्वाचं आहे. मग गावाच्या बाहेर काढून दिल्यावर तो काय करतो माहिती का, जातो आणि एका जे पहिले होते ना, म्हणजे जुन्या काळातली सांगते मी स्टोरी, हा, तो जातो आणि पहिले दरोडेखोर असायचे बघा, तर त्या दरोडे दरोडेखोरांच्या टीमला जाऊन जॉईंट होतो. त्या दरोडेखोरांच्या टीमला जाऊन जॉईंट झाल्यानंतर मग ते काय करतात, हा आपला भाई आता, हा नवीन भाई आपला, हा नवीन भाई, सगळ्यांकडे सगळ्यांसोबत त्याची ओळख करून देतात. मग जिथं दरोडा पाडतात ना तिथं असं की नाही का, भाईचा विजय असो, भाईच आपल्या भाईमुळंच झालं, या भाईचा विजय असो, आपल्या भाईचा विजय असो, आणि असं म्हणून काय करतात माहिती का, त्याला लय मोठं करतात. मग असं होतंय ना की बाबा सगळीकडं हो तो त्यांना जाऊन जॉईन झालाय, तो त्यांना जाऊन जॉईन झालाय, त्या दरोडेखोरांना जाऊन जॉईन झालाय. आता यानंतर काय होतं माहिती का, की ना तो घरी येऊ शकत आहे, ना गावात येऊ शकत आहे, ना त्याला प्रशासन जगू देते. म्हणजे काय होतं, त्याला त्याच लोकांच्या सोबत राहावं लागतं. तशा पद्धतीने त्या जरांगेची अवस्था झालेली आहे आता. त्याला त्याच्या गावातनं मातोरीतनं हुसकून दिला होता, तो तिथे येऊन राहत होता. त्याने प्रयत्न केले आपले हातपाय मारायचे जगण्यासाठी. तो आपले कितीतरी आंदोलनं करत राहिला, कुठेतरी मॅनेज व्हायचं, थोडेसे काय भेटतील लाख दोन लाख त्याच्यावर आपलं घर चालवायचं. त्याच्यानंतर काही लोकांचे संसार उद्ध्वस्त केले त्यांना चुकीच्या मार्गाला लावून. त्या कोपर्डीच्या ताईच्या त्या ते जे तिच्यावर अत्याचार करणारे नालायक होते त्यांच्यावर हल्ला करायला लावला तीन चार भावांना. हा सेफ राहिला, त्यांचे या संसाराची धूळधाणी केली. आणि इतकं करूनही पोट भरलं नाही. मग आता तो या मोठ्या श शरद शरद नावाच्या डाकूला जाऊन भेटलाय. आता शरद नावाच्या डाकूकडे गेल्यानंतर विषय असा आहे की आता याला कुणीच जवळ करणार नाहीये. आता त्याला ते शरद नावाचा डाकू जे म्हणेल, कारण शरद नावाच्या डाकूने याचा असा उदे उदे केलाय, मन्याबाई मन्याबाई मन्याबाई, जिथं डाका पडन तिथं मन्याबाई मुळेच झालंय, मन्याबाई मुळेच झालंय. सुदामाने फक्त भगवान श्रीकृष्णाच्या हिस्स्यातलं खाल्लं होतं, त्यांच्या वाट्यातलं खाल्लं होतं, फक्त श्रीकृष्णांच्या वाट्यातलं खाल्लं होतं, तरी सुद्धा त्याला भोग भोगावेच लागले. लक्षात घ्या, आपल्याला फार वाटतंय आपण केले कोणाला कळत नाही. तुमचं जे का असतं ना, नोंद चालू असते त्याच्याकडे. हा, तो तिथं वही पेन घेऊन बसलेलाच आहे. तुम्हाला किती गुन्हे करायचे ते करा, परंतु तुमचे तुमची नोंद तुमच्या गुन्ह्यांची होत असते. काय अवस्था करेल ना संगीता वानखेडे. आणि हे दीडपाय तुझे कर्म इतके वाईट आहे ना, म्हणून देवाने तुला या जन्मात दीड पाय दिलाय. आता तरी कर्म नीट कर. चालली स्वप्न बघायला आमदारकीची. तुझ्या आजूबाजूच्या बायकांनी मला सांगितलंय तू किती जणांच्या खाली तंगड्या देऊन आलेली इथे. ज्या वेळेला तू माझ्यावर व्हिडिओ बनवला होता ना, तुझ्या गावातल्याच कितीतरी बायकांनी मला फोन केला. बोलायला लागली ना म्हटली हिची तर फुटभरीची थुंकी उडते म्हणले ताई, इतकी तर घाण बाई आहे, अंगाचा इतका वास येतो म्हटली, इतकी वासाडी आहे ना, आठ आठ दिवस आंघोळ करत नाही बाई, आणि ही चालली आमदारकीचे स्वप्न बघायला. हे वासमारी, आणि माझ्यावर चालली बोलायला. होय ग शेंबडे, हा गौरीवाणी थोबाड तुझं एवढं मोठं आणि चालली माझ्यावर बोलायला. हा मडक्या तोंडाची, असला तुला टेचा केला असता ना तुझा त्या दिवशी, तुला कळलं असतं मी फक्त घरी पाहिजे होते ग. वाचली तू. आणि तुझ्या त्या शेंबड्या पण कोण होत्या त्या दोन चार, हा मामान मावशी ना आत्या ना अमकीन तमकी. होय ग, खबर बोलती मग आमच्या मराठ्यामध्ये, खबर बोलती मग. हे शेंबडे, तुला दाखवते मजा कशी असते ती. तुझं लोकेशन काढायला लावलं ना पोलिसांनी, सगळं निघलेलं आहे. तू तुझं लोकेशन, तू कशाला आली होती माझ्या गेटवर, सगळं निघलेलं आहे तुझं. तुझा बाजार उठणार आहे लवकरच. थांब जरा तू. हिला तिकीट पाहिजे आमदारकीचं वासमारीला. हा टरमळ घेऊन हागायला जाती, संडासमध्ये बसता येईना हिला, आणि ही चालली आमदारकी. सो पहिलं गाव स्वच्छ कर, सारं गाव गा हागून हागून घाण केलंय तुझं. तुझ्या गावातल्या लोक सांगत होते संडास बांधून ठेवला तरी बाई संडासात जाईना म्हणे, बाहेरच जाती, हंगा हागंदारी मुक्त गाव करता येईना तुला, सरपंच की लढता येईना, आणि चालली आमदारकीचे स्वप्न बघायला, मला मारून बघाई. हा रादाडी खातीये टोपलभर आणि मला मारायला चालली. आणि आता मन्याबाईचा विषय असा झाला की मन्याबाई ना गारका ना घाटका. आता मन्याबाई जसं म्हणेल शरद बाबू तसंच मन्याबाईला नाचावं लागेल. अशा पद्धतीमध्ये अशा गोष्टी असतात छोट्या छोट्या, ज्यातनं आपण बरंच काही शिकतोय. सो चला, यस अगदी बरोबर.